श्रीराम, जय श्रीराम.
आपल्या छत्रपती शिवरायांचे आशीर्वाद घेऊन पुन्हा एकदा महायुती या ठाण्याचा कारभार करण्यासाठी, ठाणे स्वच्छ, सुंदर, हिरवगार करण्यासाठी, ठाण्यातील जनतेला एक सुरक्षित, सुशोभित शहर देण्यासाठी आजपासून महायुती पुन्हा एकदा सज्ज झालेली आहे. ठाण्याच्या महापौरपदी शिवसेना भाजपा महायुती रिपाई महायुतीच्या सौ शर्मिला रोहित पिंपळोलकर यांची आज बिनविरोध निवड झालेली आहे. ठाण्याच्या उपमहापौरपदी भाजपा शिवसेना महायुतीच्या महायुतीचे माननीय कृष्णाजी पाटील यांची बिनविरोध निवड झालेली आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. आणि अभिवादन झाल्यानंतर आपण त्वरित मिरवणुकीला सुरुवात करणार याची आपण नोंद घ्या. हे आपण
रोहित, एक मिनिट खाली आहे. ए रोहित, ए सांडे.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. मध्ये समोर गॅप ठेवा. हा बस. बारटाके साहेब तुम्ही मागे जा, मॅडमला पुढे होते. हा बस द्या आता. हा हेमंत भाई बरोबर आहे. हो य कुठं नाही काल थोडा इकडे सरका. हा बस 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 बस. हा अरे समोर ना बाजूला व्हा ना, समोर ना.
अमर रहे, अमर रहे.
सरक मागे. समोर समोर. मॅडम काय सांगाल, आपली महापौरपदी नियुक्ती झालेली आहे, काय सांगाल, कसं वाटतं, काय सांग, कशा प्रकारे कारकीर्द असेल?
हे थोडा बूम खालती घे अमिता.
सर्वांना माझा नमस्कार, जय महाराष्ट्र. महायुतीचं सरकार होतं आणि महायुतीच्या सरकारमध्ये महापौर आणि उपमहापौर यांची आज बसवण्याचा प्रोग्राम ठाणे महानगरपालिकेवर झालेला आहे आणि पुन्हा एकदा ठाणे महानगरपालिकेवर भगवा फडकलेला आहे.
काय करते ती?
धर्मवीर धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी जो वसा या ठाणे शहरासाठी घेतला होता तो वसा तसाच आपले राज महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी नेला आहे. मुख्यमंत्री पद असताना साहेबांनी जे महाराष्ट्र महाराष्ट्रासाठी जी विकास कामं केली आहेत, तळागाळापर्यंत लोकांसाठी ज्या समस्या सोडवल्या आहेत, लाडकी बहीण ही योजना सर कोणीही अंमलात आणली नव्हती, ही सगळ्यात मोठी योजना साहेबांनी आणली आणि त्याच्यानंतर लाडके भाऊ म्हणून या महाराष्ट्रावर त्यांचं सगळ्यात मोठं नाव झालं.
अमिता, थोडा खालती घे.
आणि आत्ता ठाणे शहरावरती दोन हजार सव्वीसच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये महायुतीचं सरकार आलं आणि त्याच्यामध्ये आज महापौर आणि उपमहापौर बसलेले आहेत. ठाणे शहरासाठी सगळ्यात चांगलं काम करण्याचा जो वसा आपल्याला एस सी शेड्यूल कास्टमधून खरं तर मला मिळालेला आहे आणि चांगली विकास कामं करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन.
हा ताई, आपण आता महापौर खुर्चीवर बसून ना डायरेक्ट खाली आलेला आहात. काय सांगाल बाबा?
पदभार अजून स्वीकारला नाही.
पहिली गोष्ट, खुर्चीवर बसून.
पदभार अजून स्वीकारला नाहीये.
पदभार अजून स्वीकारलेला नसला तरी सुद्धा चांगली कामं करण्याचं खरं तर काम आपण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपले सगळे नेते मंडळी यांच्या मार्गदर्शनाखाली करू.
गेले चार वर्ष प्रशासकीय राज्य बघत होते तुम्ही, कुठले असे काम आहे जे आता रखडलेले जे करण्याचा मानस आहे तुमचा?
खरं तर दोन हजार बावीस मध्ये दोन हजार बावीस मध्ये कार्यकाळ संपला होता आणि चार वर्ष प्रशासन सगळं बघत होती आणि त्यानुसारच आता दोन हजार सव्वीस मध्ये इलेक्शन झालेली आहेत आणि नगरसेवक आणि बसलेले आहेत. महासभा जेव्हा होईल तेव्हा नक्कीच सगळ्या नगरसेवकांचा समस्या आणि ठाणे शहराचा विकास आणि ठाणे ठाणेकरांच्या ठाणे शहरातल्या लोकांच्या समस्या बघूनच विकास कामं केली जातील.